अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः। नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः. धृतराष्ट्राचा पुत्र दुर्योधन त्याच्या सैन्याचे वर्णन करताना म्हणतो की त्याच्या वतीने अनेक शूर योद्धे युद्धात सहभागी होत आहेत. हे सर्व योद्धे विविध प्रकारच्या शस्त्रांनी सज्ज झाले आहेत आणि युद्धाच्या सर्व कौशल्यांमध्ये पारंगत आहेत. येथे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. दुर्योधन आपल्या सैन्याची प्रशंसा करतो आणि आपल्या योद्ध्यांना शूर म्हणतो. यावरून त्याचा अहंकार आणि आत्मविश्वास दिसून येतो. त्यक्तजीविता म्हणजे ज्यांना आपल्या जीवाची पर्वा नाही. यात योद्ध्यांचे त्याग आणि समर्पण दिसून येते. नानाशस्त्रप्रहराणाः मध्ये असे म्हटले आहे की सैनिक विविध प्रकारच्या शस्त्रांनी सज्ज असतात. यावरून कौरव सैन्य सज्ज आणि सज्ज असल्याचे दिसून येते. युद्धविशारदा या शब्दावरून हे स्पष्ट होते की हे योद्धे कलेमध्ये निपुण आणि अनुभवी आहेत. या श्लोकात कौरवांच्या सैन्याची क्षमता आणि मनोधैर्य अधोरेखित केले आहे. दुर्योधनाला आपल्या सैन्यावर पूर्ण विश्वास आहे, परंतु हे त्याचा अहंकार आणि अतिआत्मविश्वास देखील दर्शवितं, जे त्याच्या अधोगतीला कारणीभूत ठरेल.